व्हेरी गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. आज आहे सात डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज शनिवार आहे. तर शनिवारच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर काय कुठल्या विषयावर बोलावं आज? मला असं वाटतं असंच बोलू, काय नाही, गप्पा मारायच्या. एक पाच मिनटं चांगल्या विषयावर गप्पा मारल्या की बरं वाटतं ना, असं मला नेहमीच वाटतं. आणि तर माणसं जोडण्याची प्रक्रिया, <laughs> आयुष्यामध्ये माणसं, चांगली माणसं जोडली गेली पाहिजेत. माणसं सगळी चांगली असतात, पण त्यांच्यातलं वाईट आपण नेहमीच दुर्लक्षित केलं पाहिजे आणि <laughs> माणसांना स्वीकारलं पाहिजे. पण ते होत नाही आपल्याकडनं. म्हणजे तो आपला ॲटिट्यूड असतो की चॉईस असतो आपल्याला, ही माणसं नकोत, ही हवीत. मग आपल्या आयुष्यात काही माणसं येतात, <laughs> परत कधीच येत नाहीत. आणि कलाकार असल्यामुळे मला जा जाणवतं की रोज नवीन नवीन माणसं आयुष्यात येत असतात आणि त्यांचे अनुभव छान असतात. तर चांगले अनुभव हे नेहमीच आपण घेतले पाहिजेत आणि शेअरही केले पाहिजेत. तर माणसाने माणसाशी माणसासारखं राहिल्यानंतर गुणदोषासकट त्या व्यक्तींना स्वीकारणं आणि दोष असतील तर त्या दोषांमुळे व्यक्तींचा त्याग करण्यापेक्षा त्या व्यक्तींना त्याची जाणीव करून द्यायची. आणि खरे मित्र तेच असतात जे तुम्हाला तुमचे दोष सांगतात. <laughs> हे मात्र अगदी नक्की खरं आहे. जी माणसं वा वा क्या बात आहे वगैरे करतात ना, फक्त म्हणजे ती माणसं तुमचे दोष सांगत नसतील ना, तर मग तुम्ही त्यांना म्हटलं पाहिजे, अरे एवढं ओपननेस ऑफ माइंड पाहिजे माणसामध्ये की एखाद्याची जर चूक झाली किंवा एखाद्याच्या वागण्यात काही दोष असतील तर ते सांगण्याची हिंमत तुम्हाला पाहिजे. आणि मी मात्र ती हिंमत ठेवतो बरं का, म्हणूनच असा मोकळेपणानं बोलतो. आणि बोलण्यामध्ये एक समत्व ममत्व असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये नाट्य नसलं ना तर मग ते सत्याला धरूनच असतं. तर माणसं जोडण्याची प्रक्रिया नेहमीच चालू राहिली पाहिजे. त्यात एक वेगळा आनंद असतो आणि तो आनंद आपण घेतला पाहिजे आणि दिला पाहिजे. तर माझं क्षेत्र जे गाण्याचं आहे, गाणं, निवेदन, तर त्यामुळं माणसं जोडली जातात रोज नवीन माणसं. आणि कधीकधी माणसांचा कंटाळा येण्याची पण प्रक्रिया घडते आयुष्यात. अशा वेळेस एकांतात राहावं. एकांतात आपण एकटं थोडंच असतो, आपल्याबरोबर आपण असतो.
तर एकांत हा कधीच नसतो. आणि जर ईश्वरावर श्रद्धा असेल तर तो तुमच्याबरोबर सतत असतो. तुम्ही जाल तिथे, झोपला तिथे तुमच्या उशाशी असतो. तुम्ही काही चुकीच्या गोष्टी केल्या तर तो ते बघत असतो. ही जाण आपण ठेवली पाहिजे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये शुद्धता, चारित्र्यता ताने लावायला पाहिजे, चारित्र्य, पवित्रता आणि त्यामुळे आनंद, शांती या खऱ्या वैभवाचं तुम्हाला दर्शन घडतं आणि अनुभव येतात. तर त्या अनुभवाची नेहमीच अनुभूती घेत राहिलं पाहिजे आणि आनंद हा पसरला पाहिजे आपल्यामुळे. जसं सूर्य उगवले तर सांगावं लागत नाही <laughs> आणि तो म्हणत नाही ती वाईट माणसं आहे तिकडं नाही मी जाणार, माझा उजेड, <laughs> असं नाही करत. तर आपला निसर्गामधला जो ईश्वर आहे तो खूप काही शिकवत असतो. तर तशा दृष्टीनं आपलं व्यक्तिमत्व असावं, सगळ्यांना सामावून घेणारं, रोखठोक, <laughs> म्हणजे राग आला तरी चालेल, एकदा बोलून टाकलेलं नेहमी बरं असतं. तर ह्युमन सायकोलॉजी हेच सांगते की तुम्ही जर सहज हसत खेळत काही दोष सांगितले तर लोक ते स्वीकारतात. आणि मॅनेजमेंट ह्युमन रिलेशन्सच्या बाबतीत ते सांगितलेलं आहे की एखाद्या व्यक्तीशी एखाद्या विषयावर भांडण्यापेक्षा चर्चेतनं तुम्ही काही गोष्टी एकमेकांना सांगू शकतात. तुमच्यातले काही दोष असतील ते लोक तुम्हाला सांगू शकतात. परंतु मित्रांनो, एक सांगू का की तुमच्या आयुष्यात तुम्ही नको असलेली लोकं असतात, म्हणजे त्यांना तुम्ही नको असता. हां, म्हणजे आता बघा, देवाला भेटायसाठी लोक काशी, पंढरपूर, द्वारका कुठं कुठं जातात, जातात की नाही? तुम्ही पण जाता. ते सो कॉल्ड टुरिझम असू दे, <clears throat> पण देवदर्शनासाठी माणसं कुठं कुठं जातात की जो प्रत्यक्ष भेटत नाही, अरे ये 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 म्हणून तुमचं स्वागत, चहापान नाही होणार आहे तुम्हाला, पण तुम्ही जाता, देवदर्शन घेता. आणि तुमच्या आयुष्यात अशीही काही माणसं असतात की ज्यांना तुम्ही नको असता, असतात अशी माणसं, आणि असली पाहिजे, काय त्याच्यात काय गैर आहे. पण आपण कसं वागायचं आहे आपण ठरवायचं आहे, आणि आपण सेल्फ रिस्पेक्ट सोडायचं नाही, त्याचं कन्व्हर्जन इगोमध्ये पण होऊ द्यायचं नाही, <laughs> हे पण महत्त्वाचं आहे. विथ ड्यू रिस्पेक्ट अंतर ठेवून लोकांबरोबर राहणंसुद्धा एक कला आहे की माणसं तोडायची नाही आणि फार जवळ पण करायची नाही, अशी पण काही माणसं असतात, त्यांच्याशी नातं आपलं असतं, संबंध असतो. तसे ह्युमन रिलेशन्स हा एक क्लिष्ट विषय आहे, क्लिष्ट म्हटला तर आहे, नाही तर तो सोपा पण आहे. अशा पद्धतीनं जीवनाचा आनंद आपल्याला घेता आला पाहिजे. आणि आज सकाळी मी म्हटलं, जे जे दिसे भूत ते मानिजे भगवंत असं म्हटलेलं आहे. तर व्यक्तींना स्वीकारायची मानसिकता आपली असेल ना तर गोष्टी सोप्या होऊन जातात. तर कुठलीही सिच्युएशन, कुठल्याही व्यक्ती अशा आपण म्हणतो ना की तरी अति माणसं आपल्या आयुष्यात नको, असं असं ॲक्च्युली नसतं. प्रत्येक माणसात काही ना काही चांगलं असतं आणि वाईटच जास्त असेल तर त्या माणसांपासून तुम्ही जरासं दूर राहिलं पाहिजे नक्कीच, फॉर your safety. तर अशा पद्धतीचा हा जीवन प्रवाह चालू आहे. तर wish you all the best. सात एक मिनटं झाली आहेत. नमस्कार, thank you.